नागपूर जिल्ह्यातील काटोल येथे अ, मुख्यमंत्र्यांनी आता एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे. प्रक्रिया प्रकल्पाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि मुख्य म्हणजे अ, एक वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस हा मुद्दा रंगला होता आणि याचं जे आश्वासन दिलं होतं ते निवडून आले होते. अ, भाजपचे आमदार चरणसिंग ठाकूर तेच आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, काय भावना आहे आता जेव्हा की ही घोषणा झालेली?
माझ्याकरता आणि माझ्या निर्वाचन क्षेत्राकरता अतिशय आनंदाचा विषय आज माझ्याकरता आहे, कारण की गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर माझ्या भागातील युवकांना एक रोजगाराचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. स माननीय Devendra Fadnavis साहेबांनी निवडून आल्यावर त्यांच्याकडे हा प्रश्न मी प्रामुख्याने लावून धरला होता आणि त्यांनी फार ही बाब सिरियसली घेतली की बेरोजगारांना, युवकांना तुझ्या एरियामध्ये काम दिल्याशिवाय राहणार नाही. आणि गणेश चतुर्थीच्या निमित्तानं मुं मुंबईला गेलो असता त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं, आश्वस्त केलं होतं, अकरा तारखेपर्यंत तुझ्या इथलं मी एग्रीमेंट रिलायन्ससोबत केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो शब्द त्यांनी पाळला आणि काल त्याचं एग्रीमेंट झाला. अतिशय आनंद मनाला वाटतो. माझ्या भागातील आता बेरोजगार युवकांना, दोन हजार युवकांना त्या ठिकाणी काम मिळणार आहे. आणि माझ्या भागातील शेतकरी जो आहे, जो प्रक्रिया करणारा जो स साधन होतं आमच्याकडे, संत्रा आहे, मोसंबी आहे, बाकीची फळं फळावळे आहेत, या सगळ्यावर प्रक्रिया करणारा एक मोठा उद्योग त्या ठिकाणी येत आहे. तर शेतकरी बांधवांनाही त्या ठिकाणी मदत होणार आहे. अशा प्रकारचा एक प्रकल्प नरखेडमध्येही देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. मी त्याबद्दलही त्या ठिकाणी आशावादी आहे. शेतकरी बांधवांना माझी फक्त हात जोडून विनंती आहे की शेतकरी बांधवांनो, काटोल निर्वाचन शेतकरी शेतात शे क्षेत्रातील सगळ्या बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की बाबांनो, शेवटचा पर्याय नाही आहे. आपण निसर्गाच्या तावडीतून कसं तरी आपलं शे हे चालवतो, परंतु त्याच्याकरता वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकरी सुखी कसा होईल हा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, हा जीवनाचा शेवटचा पर्याय नाही आहे. आपण त्याकरता त्या ठिकाणी हिमतीनं पुढं राहावं. येत्या पाच वर्षामध्ये सिंचनाच्या सोयीच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला दिलासा देण्याचं काम निश्चितपणे आपला हा प्रतिनिधी करेल, इतकं आश्वासन देतो त्या ठिकाणी. आणि तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या मार्गाने जाऊन आपल्या संसाराला उद्ध्वस्त करून मुलाबाळांना उघड्यावर पाडू नका, इतकीच विनंती त्यांना हात जोडून त्या ठिकाणी करतो.
खूप खूप धन्यवाद. तर एका आमदाराचे मनातले कळकळीचे हे भावना आहेत की अ, मी जे निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं होतं ते एका मागोमाग एक पूर्ण करतो आहे, पण तुम्हीसुद्धा धीर धरा, करू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.